मध्ये शरद पवार गटाच्या नेत्या Rohini Khadse यांचा मतदान केंद्रावर पोलिसांसोबत शाब्दिक वाद झाला. हा व्हिडिओ समाज माध्यमांवर आता चांगलाच व्हायरल झालाय. विरोधी पक्षाच्या कार्यकर्त्यांना बाहेर काढण्याची मागणी करत Rohini Khadse यांनी वाद घातल्याचं पाहायला मिळालं. जोपर्यंत विरोधी पक्षातील कार्यकर्त्यांना बाहेर काढणार नाही तोपर्यंत Rohini Khadse यांनी खुर्ची टाकून मतदान केंद्राबाहेरच बसण्याचा निर्णय घेतल्याचं या व्हिडिओमधून पाहायला मिळत आहे.
पण तुम्ही असला आम्ही कसं सहन करायचं? शंभर गाड्या येतील, गेलं नाहीये. सगळी लोक इथे आहेत. सगळी लोक इथे आहेत. ही काही पद्धत नाहीये आणि.
मंगेश जोशी सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मंगेश, मतदाना दिवशीचा हा व्हिडिओ आहे. Rohini Khadse या चांगलंच आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालेलं होतं. नेमकं काय घडलं होतं?
नक्कीच सागर, आपण जर बघितलं तर मुक्ताईनगर नगरपंचायत निवडणुकीत भाजप विरुद्ध शिवसेना शिंदे गट अशी सरळ लढत आहे आणि यामध्ये भाजपचं नेतृत्व जे आहे ते केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे या करत आहेत. मतदान दिवशी जे आहे दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये मोठा राडा देखील झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र आता राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या नेत्या Rohini Khadse या देखील करता मतदान केंद्रावरती यांची पोलिसांसोबत शाब्दिक चकमक उडाल्याचे व्हिडिओ जे आहे ते आता समोर आलेला आहे. एकंदरीत काही शिवसैनिक जे आहेत ते मतदान केंद्रामध्ये असताना त्यांना बाहेर काढण्याची मागणी करत करत Rohini Khadse या देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. जोपर्यंत शिवसैनिकांना बाहेर काढणार नाही तोपर्यंत मतदान केंद्राच्या बाहेरच खुर्ची टाकून बसण्याचा निर्णय देखील त्यांनी घेतल्याचं या करते व्हिडिओतून स्पष्ट होते आहे. आता दुसरीकडे बघायला गेलं तर ज्या पद्धतीने एकनाथ खडसे यांनी या निवडणुकीत भाजपचा प्रचार करण्याचा निर्णय घेतला होता, त्या पाठोपाठ आता Rohini Khadse या देखील करतं या मतदाना दिवशी जे आहे रक्षा खडसे यांच्या समर्थनार्थ मैदानात उतरल्याचं चित्र जे आहे ते मुक्ताईनगर नगरपंचायत निवडणुकीत पाहायला मिळालं आहे. एकंदरीतच या संपूर्ण प्रकारामुळे आता राष्ट्रीय वर्तुळात देखील वेगवेगळ्या चर्चांना जे आहे ते उधाण आलेलं आहे.
नक्कीच मंगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी.